सरकारी निधी मिळेल आणि गावाचा विकास होईल अशी आशा न बाळगता गावाचा विकास हा श्रमदानातून देखील होऊ शकतो असा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून साक्री तालुक्यातील इंदवे येथील तरुणांनी आठवड्यातून एक दिवस गावासाठी हे ब्रीद वाक्य घेऊन गाव स्वच्छता आणि पारदर्शक कारभारासाठी कंबर कसले आहे इंदवे गावातील वाढलेले गवत काढणे डबक्यांमध्ये साचल्या पाण्याला वाट करून देत डासांची उत्पत्ती रोखणे त्याचबरोबर चौकांमध्ये साचल्या कचरा गोळा करणे गटारीचे चेंबर साफ करून त्यांच्यातला गाळ ट्रॅक्टर टॉयलेट भरून गावाच्या बाहेर फेकणे व गावात झालेल्या विविध कामांमधील निकृष्ट दर्जाच्या केलेल्या कामांवर चर्चा करणे व त्यावर उपाययोजना शोधणे व भ्रष्टाचारमुक्त ग्रामपंचायतीकडे गावाची वाटचाल करणे अशी गावाच्या हिताची कामे दर रवि एकत्र येत युवक करत आहेत येथील तरुण युवकांनी एक दिवस गावासाठी हे अभियान सुरू केले आहे या अभियानाअंतर्गत हे युवक दर रविवारी एकत्र येत काम करत असतात गावातील भेडसावणाऱ्या प्रमुख समस्या सोडवण्यासाठी तीन ते चार तास श्रमदान करतात सोशल मीडियात आम्ही इनवेकर या अनोळखी तरुणाने सुरू केलेल्या या अभियानात गावातील असंख्य तरुण हळूहळू जोडले जात आहेत रविवारी सुट्टीच्या दिवशी तरुण विद्यार्थी यामध्ये आता स्वयंस्मृतीने योगदान देत आहेत यात ग्रामस्थही स्वतःहून सहभागी होत आहेत दिनांक चार रविवार रोजी तरुणांनी आई इंदाई देवी मंदिरातील परिसरात साफसफाई केली गटारीत साचलेले पाणसांड पाणी फावड्या व टिक्काच्या सहाय्याने खोदून गावाच्या बाहेर असलेल्या नाल्याट काढून दिले अशा पद्धतीने गटार निर्मूलनाचे काम हाती घेऊन श्रमदानातून आदर्श गाव निर्मितीचा वसा या तरुणांनी घेतला आहे प्रत्येक वार्डातील गटारी व वा गावांतर्गत रस्ते स्वच्छता गावाच्या बाहेर निघणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या काटरी झुडपांची साफसफाई वृक्ष लागवड आदी कामे राबवून स्वच्छ ग्रामपंचायत भ्रष्टाचारमुक्त ग्रामपंचायतीची संकल्पना राबवण्याचा मानस या तरुणांनी ठेवला आहे